सुद्धा सांगतो, अजून एक पुढं माझ्या भूम परांडावासीचा विकास ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे तिची दिशा थोडी जरी हुकली आणि थोडी जरी चुकली तर त्या ठिकाणी सरकार पुढं आव्हान निर्माण केल्याशिवाय हा तानाजी सावंत स्वस्त बसणार आहे. हे ध्यानात ठेवा. अंडर करंट वेगळेच असतात, जे चाललंय ते वेगळंच असतं, आपण वाचतो ते वेगळंच असतं आणि जे होत असतं ते तिसरंच होत असतं. तुम्हाला कुणाला तरी वाटलं होतं दोन हजार बावीस ला असं काहीतरी घडेल, घडलं. आणि आता काय घडू शकत नाही? काय अडचण आहे? नाही, दोनशे चौतीस आहेत, दोनशे चौतीस आहेत. बघू, दोन काय दोनशे चौतीस का? आता एकच की माणसंच आहेत ना सगळे, माणसंच आहेत सगळे, त्यामुळे चिंता करायचं काय कारण नाही. आणि म्हणून सांगतो, येत्या निवडणुकीला सर्व धर्म समभाव, आपली एकी आणि आपला अजेंडा कुणाला बदनाम करण्याचा नाही, आपला अजेंडा हा विकासाचा आहे. विकासाला घेऊन आपण जातोय.